सोशल मीडियाच्या या जगात कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. असाच एक व्हिडिओ एका महिलेचा व्हायरल झाला आणि ती लोकांना विचारते,
आज नहीं पहने हो ना, साफ पता चल रहा है.
तुम्ही इंस्टाग्राम किंवा सोशल मीडियावर हा व्हिडिओ पाहिलाच असेल. चला तर मग जाणून घेऊया ही महिला कोण आहे. या महिलेचे नाव आहे कमलिनी मल्होत्रा असं आहे. या महिलेने इंस्टाग्रामवर असे व्हिडिओ बनवू बनवू 1 मिलियन फॉलोअर्स कमवले आहेत. या व्हिडिओवर लोक वेगवेगळ्या कमेंट्स करत आहेत. मी घातलीच नाही, आई शपथ घातली, सॉरी बाबू विसरलो, अशा वेगवेगळ्या मजेशीर कमेंट्स लोक या व्हिडिओवर करत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते अशा सोशल मीडिया पोस्टवर? तुम्हाला काय वाटते, खरंच इंटरनेटचा योग्य वापर होतोय का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.